हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nutrient. न्यूट्रिएंटचा मराठीत अर्थ पोषक, पोषक द्रव्य, पौष्टिक, पौष्टिक पदार्थ किंवा पदार्थातील पोषक घटक होत आहे. न्यूट्रिएंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This food is very nutrient. दुसरा वाक्य आहे, Magnesium is a nutrient element in plant growth. तिसरा वाक्य आहे, A poor diet with low nutrient snacks can lead to nutritional deficiency. चौथा वाक्य आहे, Phosphorus is a nutrient used in fertilizer that helps plants grow.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.